पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतले परमपूज्य भालचंद्र बाबांचे दर्शन. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आज कणकवली येथील परमहंस परमपूज्य भालचंद्र महाराज यांचे दर्शन घेतले. समाधीस्थळी नतमस्तक होत भालचंद्र बाबांचे मंत्री नितेश राणे यांनी दर्शन घेतले. यावेळी श्रीदेव काशी विश्वेश्वर, श्रीदेव मारुती मंदिर, दत्त मंदिर आदी देवतांचे दर्शन घेतले. यावेळी भालचंद्र बाबा मठाचे व्यवस्थापक श्री केळुसकर, भाजपा शहर अध्यक्ष तथा नगरसेवक पदाचे उमेदवार अण्णा कोदे, राजा पाटकर आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Kankavli.